नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे आमच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. 12 स्थानांचं महत्त्व काय आहे कुंडलीतल्या याविषयीचा व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर आम्ही नुकताच प्रसारित केलेला आहे. तो आपण या आय बटनवरती कधीही क्लिक करून बघू शकता. ते जर आपल्याला कळलं तर हा जो पुढचा व्हिडिओ किंवा जो टॉपिक आम्ही घेऊन आलोय तो आपल्याला समजेल. सूर्याचं आपल्या जन्मकुंडलीमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. 12 स्थानांमध्ये कोणत्या ना कोणत्या स्थानामध्ये सूर्यनारायण विराजमान असतातच. तर प्रत्येक स्थानपरत्वे या सूर्याचं नक्की फळ काय आहे ते ढोबळ मानाने आणि ग्रंथांच्या आधारे आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी हे जाणून घेण्याच्या आधी सूर्य कोणत्या राशीत, त्याबरोबर कोणत्या ग्रहाच्या युतीत, कोणत्या ग्रहाच्या दृष्टीत आहे हे जाणून त्यानुसार फलितामध्ये बदल होत असतो, हे कृपया आपण आधी जाणून घ्यावं आणि त्यानंतरच हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, जेणेकरून प्रत्येक स्थानपरत्वे सूर्याचं फळ काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायला मदत होईल. जन्मकुंडलीमध्ये प्रथम स्थानामध्ये म्हणजे लग्न स्थानामध्ये जर सूर्य असेल तर त्याचं फळ ग्रंथकारांनी देताना असं सांगितलंय की तनुस्थो रविः तुंगयष्टिं विधत्ते मनस्संतपे दारदायाद वर्गात वपु पीड्यते वात पित्तेन नित्यम सवै पर्यटन रासवृद्धिं प्रयाती. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं की लग्न स्थानावरनं शरीर यष्टीचा विचार होत असतो, त्यामुळे या जन्मलग्न कुंडलीत लग्न स्थानामध्येच जर सूर्य विराजमान असेल तर थोडक्यात सूर्योदयाच्या आसपासचा जन्म असतो अशा व्यक्तीचा. आणि हा सूर्य काय करतो तर त्या व्यक्तीची जी पर्सनॅलिटी आहे ती अतिशय चांगली ठेवतो. त्याची जी हाईट आहे, उंची आहे, शरीर यष्टी ही अतिशय चांगल्या पद्धतीने असते. पत्नी, मुलगा, नातेवाईक इत्यादींमुळं त्यांचं मन थोडंसं दुःखी राहत असतं अशा व्यक्तींचं, किंवा त्यांची काळजी हा खूप करत असतो. शरीरामध्ये वात किंवा पित्ताचा त्रास अशा व्यक्तींना भेडसावतो. आयुष्यात धनप्राप्तीच्या दृष्टीने चढ उतार येत राहतात. नैतिक आचरण जे असतं अशा व्यक्तींचं, लग्नी ज्यांचा सूर्य ते अत्यंत बलवत्तर, सद्वर्तनी असं असतं. या व्यक्ती महत्वाकांक्षी, ॲम्बिशियस असतात आणि सत्याच्याच अभिलाषी, त्यांना खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही. त्यांची प्रकृती अतिशय उत्तम असते, रोगप्रतिकारक शक्ती अतिशय चांगली असते, आनंदी वृत्ती, आशादायी वृत्ती नेहमी तुम्हाला जाणवेल यांच्या सहवासात जर आपण राहिलात तर. हे अत्यंत लोकप्रिय असतात. आता इथे सूर्य मंगळ शनी बरोबर जर असेल तर चेहऱ्यावरती काहीतरी जन्मखूण असते, डोळ्यांना त्रास होऊ शकतो, कारण लग्नातला सूर्य हा नेहमी नेत्रज्योती थोडी कमजोर करतो असं दिलेलं आहे. चंचल रंगेल वृत्ती काही व्यक्तींची आपल्याला बघायला मिळते. लहरी छंदखोर स्वभाव काही व्यक्तींचा लग्नी सूर्य जर दुर्बल असेल तर बघायला मिळतो.
सहज जीवन जगण्याचा स्वभाव असतो. प्रवासी असतात असे लोकांना एका जागी स्थिर राहणं आवडत नाही. ध्येयवादी असतात. येथे रवी जर शनीसह असेल तर मात्र अशी व्यक्ती नेहमी चिंता किंवा काळजी करणारी असते. मंगळाबरोबर हा जर सूर्य असेल तर दोन अग्नितत्वाचे ग्रह एकाच ठिकाणी असल्यामुळे लवकर राग येणारी अशी व्यक्ती असते. स्त्रियांच्या कुंडलीत मासिक रजोदर्शनाच्या दृष्टीने हा त्रास देत असतो. कुंडलीतल्या धनस्थानामध्ये, वाणीस्थानामध्ये जर सूर्य विराजमान असेल तर त्याचं फळ देताना प्राचीन ज्योतिष ग्रंथकार असं सांगतात की धने यस्य भानुः स भाग्याधिकस्यात् चतुष्पद सुखम सद्व्यये स्वंचयाति कुटुंबे कलिहि जायया जायतेपि क्रिया निष्फला याति लाभस्य हेतोः. आमच्या मागच्या ज्या 12 स्थानांच्या कारकत्वाच्या व्हिडिओमध्ये दुसरं स्थान जे आहे ते वाणीचं स्थान, पैशाचं स्थान, नेत्र ज्योतीचं स्थान असं सांगितलंय. इथे जर साक्षात सूर्यनारायण विराजमान असतील धनस्थानामध्ये तर पशूंचं सौख्य, गाय, म्हैस, बकरी इत्यादी जे काही पशु आहेत त्यांचं सुख लाभतं. वाहनाचं सुखसुद्धा अशा व्यक्तींना अत्यंत लाभतं. ही जी व्यक्ती असते ती भाग्यवान म्हणून जन्माला येते. त्यांचा पैसा जो असतो, आर्थिक व्यय जो म्हणतो आपण त्याला, तो चांगल्या कामामध्येच खर्च होतो. वाईट कामामध्ये कधीही पैसा खर्च होणार नाही. महिलेमुळे मात्र कोणत्याही कुटुंबामध्ये कलह किंवा काही संकट येऊ शकतात. आर्थिक फायद्यासाठी जर अशी व्यक्ती काही वाममार्गाने किंवा चुकीच्या मार्गाने जर प्रयत्न करत असेल पैसे कमवायचे तर धनस्थानातले सूर्य जे असतात ते हे प्रयत्न व्यर्थ करत असतात. त्यामुळे सन्मार्गाने पैसा कमवणं अशा व्यक्तींना अत्यंत महत्त्वाचे एक सल्ला आम्ही या माध्यमातून देऊ इच्छितो. आणि हा सूर्य जो आहे तो अग्नितत्वाचा साक्षात कारक असल्यामुळे वाणी स्थानामध्ये हा सूर्य कुठेतरी स्पष्ट वक्तेपणामुळे किंवा अतिशय रूडली अशी लोक काही वेळेला बोलत असतात, त्यामुळे व्यवहारात अशा लोकांचं नुकसान होऊ शकतं. नेत्रांचा कारक सुद्धा दुसरं स्थान असल्यामुळे डोळे लालसर असतात किंवा राग आला अशा व्यक्तींना तर डोळे पटकन लाल होत असतात, अशी एक खूण द्वितीय स्थानातल्या सूर्याची सांगितलेली आहे. तृतीय स्थान जे आहे ते साक्षात पराक्रम स्थान असतं. भाऊ बहिणींचं कारकत्व जे आहे ते तृतीय स्थानामधनं आपण कुठेतरी बघत असतो. तर तृतीय स्थानामध्ये जर सूर्य विराजमान असेल तर तृतीय यदा हरमणिर्जन्मकाले प्रतापाधिकम विक्रमं चातनोती तदा सोदरैस्तप्यते तीर्थचारी सदारिक्षयः संगरेशन नरेशात असं फळ ज्योतिष ग्रंथ सांगतात. सूर्यनारायण जर जन्मकुंडलीत तिसऱ्या स्थानामध्ये विराजमान असतील तर अशी व्यक्ती अत्यंत तेजस्वी, शूरवीर आणि जन्मतःच ज्यांचा एक लीडर प्रवृत्तीची ज्या व्यक्ती म्हणतो आपण ती पराक्रम स्थानात सूर्य असलेले असतात.
त्याला त्यांच्या भावांचा मात्र त्रास होऊ शकतो. म्हणजे त्रास म्हणजे मानसिक त्रास, कुठे ना कुठे त्यांची चिंता सतत भेडसावणं हा तृतीय स्थानातला सूर्य करत असतो. ही व्यक्ती सतत फिरायची आवड असलेली, परदेशात फॉरेन टूर जे आपण म्हणतो ते सतत फिरणारे असतात किंवा तीर्थयात्रेला काही जण सतत जाणारे जे असतात ते पराक्रम स्थानात सूर्य विराजमान असणारे असतात. त्याच्या शत्रूंचा नेहमी युद्धामध्ये नाश होतो. गुप्त उघड शत्रू जर असतील तर तृतीयातला सूर्य ते नष्ट करतो. त्याला वरिष्ठांकडून नेहमी सौख्य मिळते. त्यामुळे नोकरीच्या विशेषतः पेशामध्ये जे लोक काम करतात त्यांना वरिष्ठांकडून, त्यांना मॅनेजरकडून नेहमीच त्यांना सौख्य मिळेल, त्यांची काही ना काही बढती निश्चित होत राहील. हे उपचय स्थान सांगितलंय, त्यामुळे रवीला इथे बल प्राप्त होत असतं. जातक हा अत्यंत पराक्रमी शूर असतो. चांगली फळं मिळण्यास रवीच्या अनुकूल राशीकडे बघावं लागेल. पण इथे जर रवी अशुभ राशीत असून म्हणजे शत्रू राशीत असेल किंवा तूळ राशीत नीच राशीचा असेल किंवा दूषित असेल पापग्रहांच्या युती किंवा दृष्टीने तर बंधू सौख्यास तो अत्यंत वाईट समजावा लागेल. म्हणजे रवी जर शनीच्या युतीत असेल तर बंधू सौख्य इथे कधीही तुम्हाला मिळणार नाही. येथे रवी असता भावंडात जातक जो असतो म्हणजे ज्याच्या कुंडलीत हा रवी आहे तो वडील भावंड असतो. तसं जर नसेल तर घरातला कर्ता पुरुष तरी तो 100% असतो. इथे जर रवी पापग्रहांच्या दृष्टीत युतीत असेल तर पत्र व्यवहार अंगलट येतात किंवा कुठेही सही करताना 10 वेळा विचार करायचा असतो. रवी जर निर्दोष असेल तर मात्र कुंडलीच्या दर्जात वाढ होते. रवी जर चंद्राच्या युतीत म्हणजे अमावस्या, राहू केतूंच्या युतीत किंवा शनीच्या युतीत इथे जर असेल तर तो चांगला समजलेला नाहीये. जन्मकुंडलीमध्ये चौथ्या स्थानामध्ये म्हणजे सुखस्थानामध्ये मातृस्थानामध्ये जर सूर्य असेल तर अशा व्यक्तीला आयुष्यामध्ये अधिकार प्राप्त होतात असं सांगितलेलं आहे. भावंडांसोबत मात्र त्याचे काही प्रसंगी वाद राहतात. तो परदेशात रोजगारासाठी राहू शकतो. त्यामुळे ऑनसाईट ऑपॉर्च्युनिटी जे लोक बघतायत त्यांच्या चतुर्थामध्ये रवी जर असेल तर त्यांच्यासाठी हा ग्रीन सिग्नल ठरू शकतो. शत्रूंकडून मात्र अशा व्यक्तीचा अनादर केला जातो. रवीला चतुर्थ स्थान जे आहे ते तितकंसं अनुकूल नाही असं ज्योतिषशास्त्रात सांगितलंय. चतुर्थातला रवी जो असतो तो मानसिक चिंतेमध्ये, काळजीमध्ये, दुःखामध्ये त्या व्यक्तीला सतत ठेवतो. थोडाफार वारसा हक्कानी प्रॉपर्टी मिळायचे योग अशांच्या पत्रिकेमध्ये असतात. आध्यात्मिक विषयामध्ये हा रवी अत्यंत चांगला आहे, कारण मोक्ष त्रिकोणामध्ये हा इथे सूर्य येत असतो. इथे जर रवी दूषित असेल म्हणजे रवी शनीच्या, राहूच्या, केतूच्या युतीत असेल तर मात्र पितृसुखासाठी तो चांगला नसतो. मकर राशीतला रवी जर इथे असेल तर शिक्षण आणि आई या दोन्ही बाबतीत तो कधीही शुभफलदायक सांगितलेला नाहीये.
तूळ लग्नासाठी लाभेश रवी असतो आणि तो जर चतुर्थामध्ये शत्रू राशीत असेल तर असा योग येतो. इथे मातृसौख्याचा कुठेतरी तो प्रश्न निर्माण करत असतो. इथे मेष राशीचा रवी उच्च राशीत जरी दिसत असला तरी तो अष्टमेश म्हणजे मृत्यूस्थानाचा अधिपती असल्यामुळे फारशी चांगली फळं तो चतुर्थातला उच्च राशीतला सूर्य इथे देत नाही. राजकारणात असला मनुष्य फार पुढे येऊ शकत नाही. रवीचा इथे पाप व शत्रुग्रहांशी संबंध आल्यास प्रगतीस अडथळे उत्पन्न होतात. तसंच चतुर्थ स्थानावरनं हृदय विकार सुद्धा बघतात. त्यामुळे इथला रवी जर दूषित असेल पत्रिकेमध्ये तर हृदय विकाराचा त्रास अशा व्यक्तीला होऊ शकतो. जन्मकुंडलीत पाचवं स्थान जे असतं ते संतान स्थान, शिक्षण स्थान असतं. या पाचव्या स्थानामध्ये जर सूर्य असेल तर संततीपासून काही वेळेला मानसिक त्रास अशा व्यक्तींना होतो. या व्यक्तीची बुद्धिमत्ता अतिशय सूक्ष्म असते. कोणतीही गोष्ट समजण्यास अशी व्यक्ती सक्षम असते. ग्रास्पिंग पॉवर ज्याला आपण म्हणतो ती अतिशय चांगली असते. हा मनुष्य मंत्रशास्त्राचाही अभ्यास करू शकतो, त्याच्यात त्यांना अतिशय चांगली गती मिळू शकते. ही व्यक्ती पैसे साठवणारी असते, सेव्हिंग त्यांची अतिशय चांगली असतात आयुष्यामध्ये. ही व्यक्ती जी असते ज्यांच्या त्रिकोण स्थानात म्हणजे पंचमामध्ये सूर्य आहे ती निष्काळजी म्हणजे बेफिकीर वृत्तीच्या अशा व्यक्ती आढळतात. पंचमातला सूर्य जो असतो तो पोटाचं दुखणं देत असतो, त्यामुळे पंचमात ज्यांच्या पापग्रहाच्या युतीत किंवा दृष्टीत सूर्य आहे त्यांनी पोटाची काळजी निश्चित घ्यायची असते. षष्ठ स्थानामध्ये रोगस्थानात शत्रुस्थानात जर सूर्य असेल त्याचं फळ देताना ग्रंथकार सांगतात, रिपुध्वंसकृत भास्करो यस्य षष्ठे तनोति व्ययम राजतो मित्रतोपि कुले मातुरापत चतुष्पादतो वा प्रयाणे निषादैः विषादं करोति. षष्ठ स्थानामध्ये सूर्य असेल तर ते उपचय स्थानाच एक आहे, त्यामुळे उपचय स्थानातला सूर्य हा निर्दोष असतो, प्रकृती अत्यंत निरोगी ठेवतो. पण रवी जर पीडित असेल तर शरीर प्रकृती रोगी करत असतो. स्पष्ट वक्तेपणामुळे पुष्कळ शत्रू इथे उत्पन्न होत असतात. बलवान रवी जर इथे असेल तर राजकारणात अशी व्यक्ती अत्यंत धुरंधर असते व चांगला प्रशासकीय अधिकारी अशा व्यक्ती असू शकतात. मातृसुख ठीक देतो इथला रवी. तिथे जर तो पीडित रवी असेल तर दीर्घायुष्यास मात्र तो कुठेतरी संशय निर्माण करतो. रवी जर शनीने पीडित असेल तर हृदय विकार जाणवतात. रवीवर जर गुरुची दृष्टी असेल तर हृदयविकाराची शक्यता कमी होत असते व तो झालाच तर हृदयविकार सौम्य होत असतात गुरुच्या दृष्टीमुळे. इथे जर रवी पीडित असेल तर तो पुढील विकार दाखवत असतो. स्थिर राशीमध्ये जर सूर्य विराजमान असेल तर घटसर्प, खोकला, हृदयविकार, मुतखडा, पाठीचे रोग असे आजार उद्भवतात. द्विस्वभाव राशीत म्हणजे 3, 6, 9, 12 राशीत जर इथे सूर्य असेल तर त्यातल्या त्यात विशेषतः कन्या मीन राशीतला सूर्य हा क्षयरोग व श्वासोच्छ्वासामध्ये अडथळे निर्माण करत असतो.
चर राशीमध्ये म्हणजे 1, 4, 7, 10 राशीत जर इथे सूर्य असेल तर लिव्हर बिघडायची शक्यता असते, पोटाचे विकार होऊ शकतात, संधिवात, चक्कर येणे, जठराग्नी मात्र यांचा प्रदीप्त असतो, पण अन्न पचन त्या मानाने होत नाही. षष्ठातला रवी हा मात्र शत्रूंचा, मग गुप्त शत्रू असो किंवा उघड शत्रू, त्यांचा नाश करत असतो. सप्तम स्थान म्हणजे विवाहस्थान, आपल्या पार्टनरचं जे स्थान असतं त्या कुंडलीमधला सूर्य काय फळ देतो ते जाणून घेऊयात. विशेषतः स्त्रीच्या कुंडलीमध्ये सप्तमातील रवी हा पती सुखाला अगर भागीदारीला अनुकूल असतो, पती अनुरूप व दिलदार असा मिळतो. विवाहाला मात्र इथला रवी विलंब करू शकतो. पुरुषाच्या कुंडलीत रवी जर सप्तमात म्हणजे विवाहस्थानात असेल तर पत्नीला शारीरिक कष्ट देत असतो. स्त्री मानी स्वभावाची पण चांगल्या कुळातील मिळते. पतीला स्त्रीबद्दल आदर असतो. रवीची राशी व रवीवर होणारे दृष्टीयोग जर या कुंडलीत कसे असतील त्याप्रमाणे फळामध्ये फेरबदल होत असतो. अशुभ परिस्थितीत जर इथे रवी असेल म्हणजे रवी राहू केतूच्या शनीच्या युतीत किंवा दृष्टीत असेल तर मित्र थोडे असतात. जनसमूहात ही मंडळी फारशी मिसळत नाहीत, मिक्स व्हायला यांना थोडा कुठेतरी वेळ लागतो. विवाह विलंबाने होत असतो. सरकार दरबारी फारसा मान नसणं, मानहानी होणं इत्यादी गोष्टी या रवीच्या दशेमध्ये घडू शकतात. इथे जर रवी शनी, रवी राहू, रवी केतू, रवी मंगळ या युत्या जर असतील तर वैवाहिक जीवनात त्या अतिशय खराब समजल्या जात असतात. पण गुरुच्या दृष्टीत जर या युत्या असतील तर त्याची सिव्हिअरिटी थोडी कमी होत असते. अष्टमस्थान ज्याला आपण मृत्यूस्थान म्हणतो त्या मृत्यूस्थानामध्ये सूर्य असेल तर आयुष्यास तो चांगला नसतो. या स्थानी रवीला बल बिलकुल प्राप्त होत नसतं. मध्यायू लोक जे असतात, साधारणपणे 60 ते 64 पर्यंत वय असणाऱ्याला मध्यायू असं म्हणतात, ते अष्टमातल्या रवीवर जन्माला येतात. स्त्रीच्या किंवा पुरुषाच्या कुंडलीत रवी जर इथे असेल तर अफाट खर्च व उधळपट्टीचे योग बनत असतात, पैसा हातामध्ये टिकत नाही. इथे रवी जर दूषित असेल, शनी राहू केतूच्या युतीत असेल, अशुभ राशीत असेल, मकर कुंभ राशीत किंवा नीच राशीत असेल तुळेचा, शत्रू योगात असेल तर मृत्यू अकस्मात येऊ शकतो किंवा भयंकर रीतीने अशा व्यक्तींना मृत्यू येतो. आयुष्याचा शेवटचा जो काळ आहे उत्तरार्ध, तो चांगला जात नाही. रवी हा पित्याचा कारक असल्याने नवम स्थानाच्या व्ययात म्हणजे अष्टमात तो गेल्यामुळे पितृसुखास हा रवी इथे चांगला नसतो. हे अपघाताचं स्थान असल्यामुळे रवी हा अशुभ पापग्रहांनी दृष्ट व युक्त असता अपघाती मरण इथे दाखवत असतो. रविचंद्र युती जर अष्टमात असेल तर हा अमावस्या योग जो असतो मृत्यूस्थानातला तो बालारिष्ट निर्माण करतो. बाल्य वयामध्ये आकस्मिक मृत्यू येऊ शकतो. स्त्रियांच्या कुंडलीमध्ये अष्टम स्थानात रवी शनी, रवी मंगळ, रवी राहू, रवी केतू हे योग वैधव्य देणारे ठरू शकतात.
दृष्टीची शक्ती अशा व्यक्तींची कमी असते आणि संपत्तीचा ऱ्हास होतो, म्हणजे हातामध्ये पैसा अष्टमातला रवी टिकायला कुठेतरी अडथळा निर्माण करतो. अष्टमातला रवी जो असतो त्याविषयी भृगु ऋषी असं सांगतात की अष्टमात रवी जर असेल तर नेत्ररोगी देहरोगः स्वच्चे स्वक्षेत्रे दीर्घायु असं सांगितलंय. अष्टमामधला रवी जर दूषित असेल तर नेत्ररोग होतात, देहाला काही ना काहीतरी त्रास सतत होत असतात, शारीरिक कष्ट ज्याला आपण म्हणतो. पण इथे जर उच्च राशीचा म्हणजे मेष राशीचा सूर्य असेल किंवा स्वक्षेत्री म्हणजे सिंह राशीचा जर सूर्य असेल तर मात्र तो दीर्घायुष्य अशा व्यक्तीला देत असतो. आता अष्टमातल्या रवी संबंधात बरेच जण घाबरून जाण्याची शक्यता आहे, तर तसं कृपया करू नये. मी पहिल्यांदाच या व्हिडिओच्या सांगितलेलं आहे की सूर्याची पोझिशन इथे नुसती बघणं इथे अभिप्रेत नाही आहे. तो कोणत्या ग्रहाच्या युतीत आहे, दृष्टीत आहे, नवमांश कुंडलीत त्याला बळ किती आहे इत्यादी अनेक प्रकार बघायला लागतात. त्यानंतर आपण फायनल कन्क्लुजनला येत असतो. आणि असे काही अरिष्ट योग जर इनकेस पत्रिकेत असतील तर त्याच्यावर उपायशास्त्रामध्ये उपायसुद्धा दिलेले असतात, त्याचा अवलंब देखील करता येतो. नवमस्थान म्हणजे भाग्यस्थानामध्ये जर सूर्य असेल तर त्याचं वर्णन करताना भृगु ऋषी सांगतात की अशी व्यक्ती कशी असते तर सूर्यादि देवभक्तः धार्मिकः अल्पभाग्यः पितृद्वेषी सुतदारवान स्वोच्चे स्वक्षेत्रे तस्य पिता दीर्घायुः बहुधनवान तपो ध्यानशीलः गुरुदेवता भक्तः असं अनेक पद्धतीने वर्णन जे आहे ते भृगु ऋषींनी या सूर्याचं केलेलं आहे. रवी इथे जर शुभ स्थितीत असेल तर पित्याशी संबंध चांगले असतात व अशी व्यक्ती आज्ञाधारक पण असते. धार्मिक बाबतीत अशा व्यक्तींचं जास्त लक्ष असतं. रवी इथे जर दूषित असेल तर पित्याशी संबंध कधीही चांगले राहणार नाहीत, पित्याशी वेवलेन जमणार नाही. धार्मिक बाबतीत फारसे लक्षही तो रवी जर दूषित असेल तर अशी व्यक्ती नास्तिक असू शकते, दांभिकपणाच जास्त असू शकतो. वडीलधारी मंडळी, गुरुजन यांना न मानणारा असा जातक असतो जर रवी दूषित असेल तर. उदाहरण द्यायचं झालं तर मोगल बादशाह औरंगजेबाची जर कुंडली तुम्ही बघाल तर कुंभ लग्नाची ती कुंडली आहे आणि तूळ राशीचा नीच राशीचा रवी त्याच्या भाग्यस्थानामध्ये आहे. इथे रवी शुक्र युती जर असेल तर शत्रू युती ही सांगितलेली आहे. आजारी पण इथे ही देत असते आणि वारसा हक्काने जर काही धन असेल तर ते कमी प्रमाणात मिळतं. इथे रवी अत्यंत महत्वाकांक्षा देत असतो अशा व्यक्तीला. शुभ संबंधित रवी जर असेल तर जातकाला माननीय करतो, त्याला मान मरातब चांगले मिळतात, निश्चयी वृत्ती, न्यायी व प्रामाणिक अशी व्यक्ती असते. व्यवहाराला ही माणसं अत्यंत चोख असतात. इथे जर जलराशीचा सूर्य असेल तर समुद्रावरचे लांबचे प्रवास योग येतात आणि परप्रांतामध्ये भाग्योदय होत असतो. शुभ संबंधित रवीचे लोक जे असतात ते ऑफिसमध्ये बसून राजकारण शिजवतात. बहुतेक हे लोक मोठ्या दर्जावर सरकारी नोकरीत काम करणारे असतात. सरकारी धोरणं आखणाऱ्या व्यक्तीसुद्धा भाग्यस्थानातल्या सूर्याच्या असतात. 22व्या वर्षी सूर्य भाग्यस्थानात असेल तर तो भाग्योदय देत असतो.
दशम स्थानामध्ये जे अत्यंत महत्त्वाचं केंद्रस्थान आहे तिथे जर सूर्य विराजमान असेल तर भृगुऋषी सांगतात विद्याधिकारेण प्रसिद्धो भवती, द्रव्यार्जन समर्थश्च सत्कर्मरतः ख्यातिमान, स्वोच्चे स्वक्षेत्रे बलपरः कीर्तिप्रसिद्धः, तटाक क्षेत्र गोपुरादि ब्राह्मण प्रतिष्ठा सिद्धिः, पापक्षेत्रे पापयुते पापदृष्टिवशात कर्म विघ्नकरः दुष्टकृतिः असं वर्णन भृगु ऋषींनी मोठं करून ठेवलेलं आहे. इथे जेव्हा सूर्य पत्रिकेत असतो तेव्हा माध्यान्ह काळाचा साधारण 12-1च्या दरम्यानचा अशा व्यक्तीचा जन्म असतो. त्यामुळे या रवीला दिग्बल प्राप्त होत असतं या स्थानामध्ये. रवीला इथे कोणती राशी मिळाली यावर त्या सूर्याचा दर्जा किंवा आणि त्यावरून या व्यक्तीचा स्वभाव किंवा तडफ किती आयुष्यामध्ये ते कळून येतं. 1, 5, 9 या ज्या अग्निराशी आहेत त्या रवीला अत्यंत इथे शुभ फलदायक असतात. महत्वाकांक्षी व हुकूमत गाजवण्याची सवय अशा व्यक्तींना असतं. बोलणं यांचं थोडं असतं पण कृती जास्त असते. कारणापुरतंच बोलण्याची पद्धत असते. पृथ्वी राशीत जर इथे सूर्य असेल म्हणजे वृषभ, कन्या आणि मकर राशीत तर तितकासा महत्त्व फलदायक हा सूर्य इथला नसतो. गर्विष्ठपणा थोडा जास्त असतो व घाई गडबडीत निर्णय घेण्याची वृत्ती अशांची जास्त असते. वायू राशीमध्ये जर सूर्य असेल तर मिथुन राशीत, तूळ राशीत किंवा कुंभ राशीमध्ये तर उदारपणा यांच्यामध्ये जास्त असतो आणि सतत पुढे जायची प्रवृत्ती असते. जलराशीत म्हणजे कर्कवृश्चिक मिनेत जर सूर्य दशमामध्ये असेल तर व्यसनी वृत्ती, व्यसनाकडे कल असतो व विषयासक्त अशा व्यक्ती जास्त असू शकतात. दशमातील रवीला हे वेगळं महत्त्व का दिलंय ग्रंथकारांनी, कारण इथे हा जास्त बलवान होत असतो. बहुतेक लोक जे असतात दशमातील रवी ते राजसंबंधित म्हणजे सरकारी क्षेत्राच्या संबंधित असतात, सरकारी नोकरीत देखील कार्यरत असू शकतात. त्यांची तिथे वाहवा होते, मान मरातब पण मिळतो, मानाच्या जागेवर चांगल्या पोस्टवर देखील त्यांची नियुक्ती होते. इथला रवी जर अत्यंत बलवान असेल तर IAS officer सुद्धा अशा योगावर जन्माला येत असतात. रवीशी मंगळाचा संबंध जर इथे आला तर मात्र जातक थोडा दुर्गुणी होत असतो. रवी बुध जर युती दशमात असेल तर विद्वत्ता प्रचूर किंवा अतिशय चांगल्या दर्जाचा कवी, शीघ्र कवी अशा व्यक्ती असतात. रवी शुक्र स्त्री चांगल्या घराण्यातील देतो अशा व्यक्तीला. रवी शनी योग जर असेल पत्रिकेत दशमात तर तो दुःखदायक व निराशाजनक समजावा. रवी इथे असता स्वभाव मानी अहंकारी असतो व तो निस्पृहपणे विरोधी शक्तीशी टक्कर देऊ शकतो, इतका चांगला रवी दशमातला असतो. लाभस्थानामध्ये म्हणजे 11व्या स्थानामध्ये सूर्य असेल तर विश्वासू मित्रांचा लाभ अशा व्यक्तीला होत असतो, मित्र सतत मदत करणारे भेटतात. पण तोच रवी जर निर्बल अगर दूषित असेल तर मित्रांचंच ओझं अशा व्यक्तींना होत असतं किंवा मित्रांकडून आर्थिकदृष्ट्या फसवणूक होत असते.
गर्ग ऋषींच्या मते लाभामध्ये रवी असता कुंडलीतील पुष्कळ दोष तो नाहीसे करत असतो. या व्यक्तींच्या ओळखी मोठ्या दर्जाच्या व्यक्तींशी सहज होत असतात, त्यांचा फायदासुद्धा त्यांना आयुष्यामध्ये मिळतो. दशम व एकादश स्थानातील रवीची फळं फार जपून बघावी लागतात, कारण त्याचा विचार वेगवेगळ्या दृष्टीने करायला लागतो. पण दूषित अगर अशुभ स्थितीत रवी जर असेल तर तितकीच वाईट फळं मिळायची शक्यता पण असते. जलराशी ज्या असतात त्या जलराशीतला रवी इथे चांगला नसतो. या राशीत रवी दूषित असता व्यक्ती व्यसनी असते. या रवीवर अष्टमातून मंगळाची दृष्टी अगर धनस्थानातून शनीची दृष्टी असता रवीचं शुभत्व फार कमी होत असतं. मंगळाच्या अष्टमातील दृष्टीमुळे मित्राच्या मृत्यूमुळे त्याची ताटातूट होते. धनस्थानातील शनीमुळे धनसंचयामध्ये धनमार्गात अडथळे समजावेत. तो पितृसुखासही असा रवी वाईट समजावा. रवीच्या सुखस्थानात शत्रुग्रह शनी येत असतो अशा ठिकाणी, त्यामुळे पित्याचं सुख मिळत नाही. येथील शुभ स्थितीतील रवी सरकारी मान सन्मान देतो, सरकारकडून काही पुरस्कार मिळू शकतात, स्त्री पुत्राचं सुख चांगलं मिळतं. इथे रवी शनी, रवी राहू, रवी केतू युती अगर समसप्तक योग म्हणजे एकमेकाच्या सप्तमात असतील तर तो मात्र चांगला नसतो. संतती लाभासाठी असा रवी अनिष्टकर असतो. 12व्या स्थानातला रवी जो असतो त्याचं वर्णन करताना शास्त्रकार सांगतात, पितुः अमित्रम विकलनेत्रो विधनपुत्रो व्ययगते. 12व्या स्थानातील रवी वडिलांशी संबंध बिघडवतो. त्याचप्रमाणे नेत्र ज्योतीची शक्ती जी असते ती कमी असते, लहान वयात चष्मा लागायची शक्यता अशा व्यक्तींना असते. वायफळ पैसा अशा व्यक्तींचा खर्च होत असतो आणि संततीला सुद्धा हा 12व्या स्थानातला रवी कुठेतरी त्रास देतो. रवीला हे स्थान अजिबात चांगलं नाहीये. आयुष्यात फार पुढे अशा व्यक्ती जाऊ शकत नाहीत. इथे जर दूषित रवी असेल म्हणजे विशेष करून शनीच्या, राहूच्या, केतूच्या युतीत किंवा दृष्टीत असेल तर दृष्टीमांद्य किंवा रात आंधळेपणासारखे विकार तो देत असतो. इथे रवी अगर चंद्र शनियुक्त असता व्यापारामध्ये तोटा होतो, कर्जबाजारीपणाची वेळ येते, एखाद्या वेळेस दिवाळ सुद्धा निघतं. रवी चंद्र हा अमावस्येचा योग आहे व रवी शनी हा शत्रुयोग आहे. आयुष्याचा पूर्वार्ध अशा व्यक्तींचा कष्टात जातो, उत्तरार्धामध्ये मात्र सुस्थिती अशा व्यक्तींना प्राप्त होते. शुभ संबंधित रवी जर 12व्या स्थानात असेल तर धर्मादाय संस्था, तुरुंग, दवाखाने, अध्यात्म विषय यापासून त्यांना निश्चित फायदा देतो. येथील रवीवर गुरु शनी त्रिकोण योग असता आयुष्य परोपकारात निस्वार्थीपणामध्ये व्यतीत होतं. पीडित रवी मात्र पितृसुखाची कमतरता देतो. गुल्म रोगी असं वर्णन भृगु ऋषींनी केले, त्यामुळे पोटाचे विकार 12व्या स्थानातला सूर्य देत असतो. 12 राशीत सूर्याच्या फळाचा व्हिडिओ आपण बघितला. तसेच आमचे अन्य विषयावर सुद्धा अतिशय डिस्क्रिप्टिव्ह videos आम्ही टाकलेले आमच्या यूट्यूब चॅनलवर. त्यातला एक म्हणजे गुणमेलनाविषयीचा पॉडकास्ट आम्ही नुकताच केलेला आहे, त्याची लिंक आम्ही इथे देतोय. तर तो पॉडकास्ट आपण जरूर बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.